सभासदांनो,माझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला या निवडणुकीत घ्या, धर्मराज काडादी यांचे आवाहन. सोलापुरातील श्री सिद्धेश्वर परिवारातील वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रमुख मान्यवरांची बैठक सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी यांनी आयोजित केली होती. प्रारंभी सुरेश असापुरे यांनी प्रास्ताविक केले. या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, जागतिक लिंगायत महासभेचे कार्याध्यक्ष विजयकुमार अत्तुरे, अमर पाटील, केदार उंबरजे, अशोक पाटील, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवयोगी शास्त्री हिरेमठ, सिद्धाराम चाकोते, शंकर पाटील, रामदास पताटे, अनिल सिंदगी, हरीश पाटील, रमेश भावी, पशुपती माशाळ, सकलेश बाबुळगावकर, बिपिन करजोळे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे कामगार युनियनचे अध्यक्ष अशोक बिराजदार, राजशेखर ममाणे यांच्यासह सिद्धेश्वर साखर कारखाना, सिद्धेश्वर देवस्थान, सिद्धेश्वर शिक्षण संस्था, सिद्धेश्वर बाजार समिती पदाधिकारी सह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. काडादी म्हणाले, आमदार प्रणिती शिंदे यांच्या अंगात धमक आहे. चिमणी पाडल्यानंतर लगेच त्या साखर कारखाना स्थळावर येऊन त्यांनी पाहणी केली. सर्व कामगारांना धीर दिला. दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, मोहोळ अशा पाच तालुक्यांमध्ये सिद्धेश्वर कारखान्याचे सभासद आहेत. मी स्वतः लक्ष घालून सर्व तालुक्यात फिरून एक बैठक कारखान्याच्या मंगल कार्यालयात सभासदांची घेणार आहे. त्या बैठकीत मी सभासदांना आवाहन करणार आहे की ज्यांनी मला त्रास दिला, कारखान्याची चिमणी फाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले, अशा भाजपला चारी मुंडा चित करा आणि प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी राहा. सुशीलकुमार शिंदे म्हणाले, मीही वीरशैव कक्कय्या समाजाचा आहे आणि काडादी यांनी डेअरिंग करून उघड उघड मीटिंग घेऊन पाठिंबा दिल्याबद्दल मी त्याचा जाहीर आभार मानतो. प्रणितीताई जिद्दी आहे, काम करते, जात पात बघत नाही, तिला साथ द्या, असेही शिंदे म्हणाले.
या ठिकाणी प्रणितीताईंच्या माध्यमातून एका खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आणि ज्यांना समाजाचे प्रश्न समजत आहेत, समाजाचे प्रश्न सोडवण्याचं ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे, अशा एका नेतृत्वाला प्रतिनिधित्व करण्याची या निमित्तानं आपण संधी दिली. आत्ता सांगितलं विश्वनाथजींनी आणि त्याच्यानी साहेबही तसं वीरशैवच आहे, त्यामुळं वीरशैव कक्कई असले तरी आपल्या समाजातल्या मधून आपण सातत्यानं, मी त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जास्त बोलणार नाही, कारण माझ्यापेक्षा आपण सर्वजण त्यांना जवळून जाणता.